नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी पाच तुम्हाला दाखवणार आहे हे छोटे छोटे कतरण आहेत माझ्याकडे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही जुने टी शर्ट, जुने पॅन्ट किंवा मग नाईटी वगैरे जे असते आपली स्ट्रेचेबल कपडा, त्याचा पण इथे वापर करू शकता. पण माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असतो त्याचाच मी तुम्हाला इथे वापर करून दाखवत असते. तर हे बघा, हे कॉटनचे कापड आहेत, ठीक आहे. तर मी या कापडाच्या अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या कट करून घेत आहे. तुम्ही जर टी शर्ट घेतले असेल तर त्याचे पण तुम्ही असेच अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या कट करून घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी ह्या अडीच अडीच इंचाच्या अशा सर्व कापडांच्या अशा पट्ट्या कट करून घेते, कलरफुल रंगबिरंगी, आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या अडीच अडीच इंचाच्या स्ट्रीप म्हणा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर टी शर्ट घेतले असेल तर त्याचे पण तुम्ही अशाच पद्धतीने अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायचे. गाऊन, टी शर्ट, कुठलेही स्ट्रेचेबल कपडा तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे. आता यानंतर हे मी साईडला ठेवते जरा वेळ, आणि इथे मी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी गोणी वापरू शकता, फॉर्म वापरू शकता, किंवा मग कॉटनचं कापड असेल तुमच्याकडे जाड बेडशीटचं वगैरे ते वापरलं तरी पण चालेल. आता ही जी काही शॉपिंग बॅग आहे ती मी अशा पद्धतीने एका साईडने फोल्ड करते, म्हणजे मी अजिबात कट करणार नाही कुठेच. इथेच आपण हिला स्टिच करून घेऊया आणि मग याचं माप किती आहे ते मी तुम्हाला मोजून दाखवते हे स्टिच करून घेतल्याच्या नंतर. तर बघा मैत्रिणींनो, हे शॉपिंग बॅगचं मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरचा भाग कट पण करून घेऊ शकता. आता याचं लांबी आणि रुंदी सांगते तुम्हाला. तर याची लांबी आहे सोळा इंच आणि रुंदी आहे तेरा इंच. ठीक आहे, सोळा बाय तेरा इंचाची आहे आपण शॉपिंग बॅग घेतलेली आहे, जशीच्या तशीच, अजिबात कट केलेली नाही कुठेच. आणि त्यानंतर हे ज्या काही स्ट्रीप आहेत ह्याच्या आपल्याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या. तर चला मी हे तुम्हाला मशीनवर दाखवते. अशा आपल्याला याच्या चुन्या पाडत पाडत ही पूर्ण स्टिच करून घ्यायचे. तर चला मैत्रिणींनो, हे ज्या काही स्ट्रीप घेतलेल्या आहे आपण त्याला अशा आपण चुन्या पाडत पाडत ही पूर्ण स्टिच करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एका पट्टीवरती स्टिच करून दाखवते. तर मैत्रिणींनो, बरोबर मध्यभागी मी या चुन्या पाडून घेत आहे, म्हणजे अगदी अर्धा अर्धा इंचाच्या. बघा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण अशाच चुन्या पाडून घ्यायच्या आहे. अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि बरोबर मध्यभागी आपण हे स्टिचिंग करून घेत आहोत, कोणत्याही कडेला नाही. बरोबर जे आपण स्ट्रीप घेतली अडीच इंचाची त्याच्याबरोबर मध्यभागी आपण या चुन्या पाडून घेत आहोत, जे काही स्ट्रीप घेतली आहे त्याची. ठीक आहे, आता राहिलेल्या पूर्ण कापडाला मी अशाच पद्धतीने फ्रिल म्हणा चुन्या पाडून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व स्ट्रीपला अशा चुन्या पाडून पाडून या पूर्ण स्ट्रीप म्हणजे तयार करून घेतलेल्या आहेत अशा वेगवेगळ्या कलरच्या. ठीक आहे, तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपण ही तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण ही शॉपिंग बॅग घेतलेली आहे, जी की आपण फोल्ड करून घेतलेली होती, ती अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आणि त्यावरती आपण हे जे काही स्ट्रीप ठेव घेतलेल्या आहेत स्टिच केलेल्या त्या अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायच्या आहे.
आणि जोडून पण घ्यायचे आहे. थोडंफार तुमचं कमी पडत असेल तर तुम्ही असं जोड पण देऊन घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने एकाड एक कलर ठेवून आपल्याला ज्या काही स्ट्रीप तयार केलेल्या आहे आपण फ्रिल पाडून त्या ठेवून घ्यायच्या आणि थोडेफार कमी पडत असेल तर तुम्ही तिथे त्याला जोड पण देऊन घेऊ शकता. आता माझ्याकडे एकसारखा कलर नव्हता तर मी काही काही ठिकाणी वेगळ्या कलरचा पण जोड देऊन घेतलेला आहे. जिथे कपडा कमी पडत असेल तिथे तुम्ही अशा प्रकारे जोड देऊन घेऊ शकता. तर चला आता आपण ही जोडून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी सुरुवातीला अगदी थोडीशीच कट करून घेतलेली आहे स्ट्रीप, जेवढी लागते तेवढी, आणि त्याच्यानंतर वेगळा कलर ठेवून घ्यायचा आहे. आणि तो ठेवताना बघा दुसरा पहिला जो पार्ट आहे तो थोडासा अर्धा इंच तरी झाकेल अशा पद्धतीने आपल्याला दुसरी स्ट्रीप ठेवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी या अगोदर पण डोरमॅटचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि अगोदरचे पण तुम्ही डोरमॅट डिझाईनचे व्हिडिओ नसेल बघितले तर ते पण एकदा नक्की बघा. मी त्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, पहिलीच कमेंट असेल अगोदरच्या डोरमॅट डिझाईनची, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याची लिंक देऊन ठेवते. ठीक आहे. तर बघा आता अशा पद्धतीने मी एकाड एक रंग ठेवून या ज्या काही स्ट्रीप आहे त्या जोडून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जेवढे रंग असेल किंवा जेवढे तुम्ही टी शर्ट्स पॅन्ट्स घेतले असेल, स्ट्रेचेबल कपडा पण इथे घेऊ शकता तुम्ही, कारण की स्ट्रेचेबल कपड्याचे पण धागे निघत नाही आणि कॉटनच्या कापडाचे पण धागे निघत नाही, त्यामुळे ही डोरमॅट म्हणून नक्कीच तुम्ही वापरात आणू शकता. तर अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पूर्ण एक ना एक स्टेप सांगत असते, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी व्हिडिओ बघून शिवत असाल तर नक्कीच तुमचं कुठेही अडचण येणार नाही. आणि जर तुम्हाला शिवताना काही अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते, कारण की मला जेव्हा वेळ मिळेल जसं वेळ मिळेल, भले तुम्ही मला आज कमेंट केली त्याचं रिप्लाय मी कधी उद्या देईन संध्याकाळी देईन, पण तरी पण मी त्या क कमेंटला रिप्लाय करत असते. काही इम्पॉर्टंट क्वेश्चन असतील तुमचे तर मी त्याला प्रत्येकाला रिप्लाय करत असते. तुम्ही पण वेळात वेळ काढून खूप छान छान कमेंट्स करता, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानत असते आणि प्रत्येक ताईंला कमेंट थ्रू पण रिप्लाय करत असते आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण तुमचे खूप सारे आभार मानत असते. तर तुम्ही आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या varsha fashion या चॅनलसोबत राहू द्या. तर बघा आता इथे मला लाल पट्टी कमी पडत होती, त्यामुळे मी इथे दुसरा कलर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे एकसारखे कलर नसेल तर तुम्ही असं जसं मी केलं आहे तशा पद्धतीने पण करू शकता, कारण की कलरफुल डोरमॅट अजून छान वाटते आणि जेवढे तुमच्याकडे रंग असतील ते उठून पण दिसते. आणि खरं सांगू का, पाय पुसायचं तर मन होत नाही, पण मग तरी पण आपण ही डोरमॅट म्हणा किंवा टेबल मॅट किंवा बसण्यासाठी आसन म्हणून पण वापरू शकता. फक्त तुम्ही ही साईज कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या मनाने. मी कसं एक स्टँडर्ड माप सांगते, तर तुम्ही त्या हिशोबाने असं बनवलं तरी चालेल किंवा मग तुम्ही त्या मापामध्ये काही चेंजेस केले तरीही चालेल. आता बघा इथे मी मशीनवर बसलेले असते, तिथं खूप ऊन येतं आणि ते चमकतं, त्यामुळे मी सांगत होते इथे खिडकी लावायला, पण लावली तर खूप अंधार होत होता, त्यामुळे पुन्हा उघडायला लावली, कारण की ते ऊन येतं आणि ते पण व्हिडिओमध्ये दिसतं आणि त्यामुळे व्हिडिओ चांगला दिसत नाही. पण काय करणार, दुसरीकडे पण नाही हलवू शकत मशीन आणि मग गरम पण खूप होतं, उन्हाळा चालू आहे त्यामुळे मग असंच ॲडजस्ट करत असते मी.
आणि बघा या राहिलेल्या स्ट्रीप पण मी अशाच पद्धतीने जोडून घेत आहे. तुम्ही पण जशा तुमच्याकडे स्ट्रीप असतील किंवा जो काही कपडा असेल टाकाऊपासून टिकाऊ आणि एकही रुपया खर्च न करता झिरो कॉस्टमध्ये आपली पायपुसणी म्हणा doormat design बनवून रेडी होते आणि जास्त वेळ पण नाही लागत बघा, म्हणजे अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये मार्केटसारखी किंवा मार्केटमध्ये पण नाही मिळणार अशी आपण ही doormat design बनवत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये. आणि तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी. ठीक आहे, तर बघा आता जिथे जिथे मला असं वाटतंय की थोडंसं कमी पडतंय तर तिथे पण मी हा जो काही स्ट्रीप आहे ती जोडून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या रंगाच्या स्ट्रीप जोडून घेतलेल्या आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चारही बाजूने पायपिंग करून घेऊ शकता किंवा मग फक्त चारही बाजूने अशी स्टिच करून घ्यायची, म्हणजे हा जो काही कपडा आहे तो असा व्यवस्थित दबून राहील. आणि नाही केली तरी पण चालतंय, कारण की आपण ही पायपुसणी म्हणून वापरणार आहोत, त्यामुळं तुम्हाला वाटलं तर पायपिंग करा किंवा नाही केली तरी चालेल. तर मी चारही बाजूने फक्त हे जे काही कापड आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहे पूर्ण बॉर्डरला. ठीक आहे, तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, जसे की तोरण म्हणजे टाकाऊतून टिकाऊ, ब्लाऊज पीसचा यूज करून, पुन्हा ओल्ड क्लॉथचा यूज करून purse, handbag pouch, zipper pouch, mobile pouch, प्रवासी bag, sari cover, blouse cover, खूप सारे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर एकदा चेकआउट करा, varsha fashion चॅनलला व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडला चॅनल तरच तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की खूप सारे ताई जोडले गेलेले आहेत आपल्या चॅनलसोबत, म्हणजे महिलांसाठीच आहे आपला चॅनल, तर त्यांना पण खूप उपयोग होतो. आणि नक्कीच सर्व ताई असं म्हणजे ज्यांना शिवणकामाची आवड आहे तर त्या पण बनवत असतात आणि ज्यांच्याकडे मशीन नाही त्या पण ताई अक्षरशः बघतात, का तर फक्त त्यांना आवड आहे म्हणून. असेच तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आपल्या. तर बघा मैत्रिणी, चारही बाजूने मी स्टिच करून घेतलेली आहे. फायनल फायनली खूप सुंदर अशी आपली doormat design बनून रेडी झालेली आहे आणि एकही रुपया खर्च न करता आपण ही खूप सुंदर अशी मार्केटपेक्षाही सुंदर आपण ही डोरमॅट बनवलेली आहे. तुम्ही फ्लोअर मॅट पण म्हणू शकता, कार्पेट पण म्हणू शकता, टेबल मॅट पण अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही doormat design बनवून रेडी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.